राज्यात रुग्णालयांमध्ये अनेक दुर्घटना घडल्या आहेत. त्यातच रायगड जिल्ह्यातही अलिबाग जिल्हा सामान्य रुग्णालयाचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. या रुग्णालयात रुग्णांना अक्षरशः भीतीच्या छायेत उपचार घ्यावे लागत आहेत, तर अधिकारी कर्मचारी यांना काम करावे लागत आहे. त्याबरोबरच या रुग्णालयात उपचार घेणारे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक तसेच कार्यरत असणारे अधिकारी कर्मचारी यांचे जीव धोक्यात आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील किचनमधील स्लॅबसहित पी ओ पी कोसळलाय. मात्र दैव बलवत्तर म्हणून यामध्ये कोणालाही जखम झाली नाही. जिल्हा रुग्णालयामार्फत जिल्हा रुग्णालयातील इमारतीच्या दयनीय अवस्थेबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाशी वारंवार पत्रव्यवहार करण्यात आला होता. या विभागाने तातडीने इमारतीच्या दुरुस्तीचे व समस्यांचे निराकरण करणं अपेक्षित आहे. त्यामुळे सामान्य रुग्णांसाठीचे रुग्णालय सामान्यांना जीव वाचवण्याचा विश्वास कधी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कर्जत लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, रायगड.